स्मार्ट मंदिरांवर हल्ला करून बांगलादेशी मुस्लिमांचा बांगलादेशामधील अत्याचार थांबलेच पाहिजे बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार

इस्कॉन धुळे यांच्याकडून मी रिप्रेझेंट करतो आहे ॲक्च्युली जगामध्ये अकराशे मंदिरं ही इस्कॉनची आहेत आणि अत्यंत शांतपणे इस्कॉन संप्रदाय हा भक्तिमार्ग असतो समाजामध्ये वेगवेगळ्या स्तरावर ज्यावेळेस समस्या येतात त्यावेळेस आम्ही अत्यंत शांतपणे सगळ्या धर्माची पंथांची कोणत्याही प्रकारे भेदभाव न करता मदत करत असतो की कोविडच्या काळातसुद्धा करोडो प्लेट्स अन्नदान जे आहे ते इस्कॉननी केलं आणि कोणत्याही प्रकारे त्याचा क्रेडिट घेतलं नाही किंवा गवगवा केलेला नाही आहे हा जगातील सर्वात शांतप्रिय असा समुदाय आहे जो फक्त भक्तिमार्गात कशा पद्धतीने विकसित होता येईल एवढंच त्याचं लक्ष असतं तरी सर्वांना या सर्वांच्या वतीने आणि इस्कॉन धुळे यांच्या वतीने भगवंतांकडेही प्रार्थना करतो आणि शासनाकडेही प्रार्थना करतो की जे बांगलादेशामध्ये मायनॉरिटीज आहेत वेगवेगळ्या धर्माचे लोक आहेत ज्यात हिंदू आहेत बौद्ध आहेत ख्रिश्चनसुद्धा आहेत तर यांची काळजी घेतली जावी त्यांचा काही दोष नसताना त्यांच्यावर होणारे अत्याचार जे आहेत ते थांबवण्यात यावे એવડી યાઠિકાણી પ્રાર્થના કરે